पाजपंढरी ते श्री क्षेत्र सिद्धगिरी मठ कणेरी कोल्हापूर या पालखी व दिंडीचे दर्शन जिल्हाप्रमुख व दापोली विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय माजी आमदार संजय कदम यांनी घेतले. 11 जुलैला पायी दिंडी पालखी सोहळा असताना हे दर्शन त्यांनी घेतलं असून भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, पुरुष विभाग प्रमुख दत्ता भिलारे, भरणे ग्रामपंचायत उपसरपंच संतोष नलावडे, स्वप्नील पाटील, अक्षय बेलोसे तसेच सर्व पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते यावेळी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.